सर्वांचं शेतकरी बिझनेस सोशल मीडियामध्ये स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला टॉपिक आहे ह्युमिक ॲसिड. आपण दररोज नवनवीन कॉन्टेंटविषयी माहिती देतो आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल तुम्ही, बायोफर्टिलायझर म्हणजेच रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ट्रायकोडर्मा यासारख्या विषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे आज आपण ह्युमिक ॲसिड याविषयी माहिती देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. ह्युमिक ॲसिड हे जमिनीचं काळं सोनं आहे असं म्हटलं जातं, आता भरपूर जण म्हणतात. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही बाजारातून ह्युमिक ॲसिड तर आणता, पण तुम्हाला माहिती आहे का हे कोणते रासायनिक खत नाही, मग हे नक्की काय आहे? तुम्हाला पण प्रश्न पडलाच असेल. आणि हे काळं पाणी तुमच्या हे काळं पाणी तुमच्या पिका पिकाच्या कायापालट कसं करतं? चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊ आपण. पण त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या शेतकरी बिझनेस फेसबुक पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका, कारण प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत योग्य व अभ्यासपूर्ण माहिती पोहोचवणे हाच आमचा प्रयत्न असतो. शेतकरी मित्रांनो, ह्युमिक ॲसिड हे हजारो वर्षापूर्वी जमिनीत गाडल्या गेलेल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या लिओनाइड लिओडाइड नावाच्या कोळशापासून बनत बनतं. हा निसर्गाचा सर्वात शुद्ध आणि सेंद्रिय असा घटक आहे जो जमिनीची भूक वाढवतो. ह्युमिक ॲसिड हे मुख्य कार्य म्हणजे चिलेटेन्स चिलेशन्स ह्युम चिलेशन. ह्युमिक ॲसिड मातीतील लोह, मॅग्नीज आणि झिंक यासारख्या अन्नद्रव्ये स्वतःभोवती गुंडाळतं आणि पिकांच्या मुळापर्यंत सुरक्षित पोहोचवतं. हे जमिनीत कॅप्शन कॅशन्स एक्सचेंज म्हणजे कॅपॅसिटी सी ई सी वाढवतो. ह्युमिक ॲसिडचा वापरामुळे पांढऱ्या मुळ्यांची फुटवा प्रचंड वेगाने होतो, त्यामुळे पीक जमिनीत अन्न आणि पाणी जास्तीत जास्त शोषण करू शकतात. आता मातीची रचना सुधारल्यामुळे जमीन भुसभुशीत होते आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही पिकां वाढल्याने पीक उन्हातही तग धरून राहू शकते. हे पिकांच्या चयापचय क्रियेला वेग देतं, त्यामुळे झाडांचा रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि फळांची गुणवत्ता सुधारते. पण शेतकरी मित्रांनो, सावधान राहा. बाजारात मिळणाऱ्या नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के ह्युमिक ॲसिडच्या पाकिटावर फक्त नाव असतं, प्रत्यक्षात त्यात प्युअर ह्युमिक किती आहे हे तपासून पाहणं गरजेचे आहे. बरेचदा कोळशाच्या भुकटीही किंवा काळा रंग मिसळून शेतकऱ्यांना फसवणूक केली जाते. त्यामुळे खरेदी करताना नेहमी विश्वासार्ह ब्रँड आणि त्यातील ॲक्टिव्ह घटक बघूनच निर्णय घ्या. आणि लक्षात ठेवा, ह्युमिक ॲसिड हे खतांना कार्यक्षम बनवते, खतांची जागा घेत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि आपल्या शेतकरी बिझनेस सोशल मीडियाला लाईक, शेअर, फॉलो करायला नक्की विसरू नका. ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि यावर जर काही प्रश्न असेल तर नक्कीच प्रश्न विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये दिलं जाईल. धन्यवाद.